तर हाय मित्रांनो, परत भेटलो आपण नवीन लॉगमध्ये, तुमचं स्वागत आहे. आणि हा लॉग आहे आपला गोकुल अष्टमीचा श्रीकृष्ण जयंतीनिमित्त. आता बारा वाजता आरती कुंद्रा. आता दाखवतो तुम्हाला आमची आरती आणि दहीहंडीचा नांदप गावात कसा कार्यक्रम सोहळा पार पाडला जातो. तर व्हिडिओमध्ये टिकून राहा. चला पुढे भेटू. हे पारा पटापट. मित्रांनो, आता आमची हंडी फोडलेली आहे आणि त्याच्या प्रसादाचा आता सगळी लाभ घेत आहे. आता हा प्रसाद वाटतील तेव्हा खाला भेटल. नारळ भर, नारळ भर. मित्रांनो, आता आमची हंडी फोडलेली आहे, आता आरती चालू आहे. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी कंठे माल मुक्ता फळांची.
नृप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भवे वालिन मने नम. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रव्यं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियामिन भूतात्म प्रकृति समर्पयामि करोमि यज्ञं सकल्पयामि नारायणामिन समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मित्रांनो, आता आमचा रुपयाचा फुल गायक झालेला आहे. आता त्याचं सॉंग बघा तुम्ही, बिना साऊंडच्या कसं गात. आता तुम्ही व्हिडिओ मध्ये टिकून राहा.
हे गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, हे गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, हे प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला, हे प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला,
मुरलीवाल
हे गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
पायाकड पाहुनी नाचतो, पायाकडे पाहुनी,
हे पायाकडे पाहुनी नाचता, पायाकडे पाहुनी,
पायाकडे पाहुनी नाचतो, पायाकडे पाहुनी भजनी मोर नाचत अंगणी, पायाकडे
ओ हरे पाहुनी, हरे भजने मोरे नाचत अंगणे, पायाकडे पाहुनी. झोप लागेना, हे लाल फुलांचा मोह बिछाना कृष्णाला झोप लागेना, हे लाल फुलांचा मोह बिछाना कृष्णाला झोप लागेना,
कृष्णाला झोप लागे ना.
लाल फुलांचा मोह बिछाना कृष्णाला झोप लागेना. हरे भजने मोर नाचतो अंगणी, पायाकडे पाहुणे.
तर मित्रांनो, मला प्रसाद भेटलेला आहे, तो खातो. वायना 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 वायना. हा नाचा. चल. हरी हरी बोल, हरी हरी बोल, दान मनोहरी गोविंद बोल. राध- हरी बोल, हरी बोल, हरी हरी बोल, हरी हरी बोल, राधा मनोहरी गोविंद बोल. हरी हरी बोल, हरी बोल, हरी बोल, हरी हरी बोल, हरी हरी बोल, राधा न मनोहरी गोविंद बोल. राधे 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 श्याम से मिला दे, राधे श्याम से मिला दे, राधे गिरिधारी से मिला दे. तर मित्रांनो, रुपया भाऊ गाणी बोलून दमला ना, त्या पोरीने गाणीने बोललं म्हणून तो दमला दमला ना ठेवला. त्याला माग बोलायला लागतं ना कोणीतरी. आता काय करशील, पोरी पण दमल्या. पण कशी एन्जॉय वाटली मित्रांनो तुम्हाला? आता बघू काय काय खायला भेटतं. अजून मंदिरात गेलो नाही, अजून जाऊन आलतो पण खायला नाही भेटला. आता खाता काय भेटल द्या.
हा फ्रुट्सच पाहिजे, दे ना परत. वहिनी दिला तर काय होल, वाईट होल का? परत खावे, ऐकावे जनाचे, करावे मनाचे. गायक खाली आवाजातच प्रत्येक मुलांना वेडे करणारे असे प्रसिद्ध गायक आमचे नांदपगावचे रुपेश शेलार. आळंदीची पायवाडी बोला, पंढरपूरची पायवाडी बोला, यांच्या आवाजाशिवाय पायवारीला प्रत्येक गोडीच नाही. तर नवा भाऊनी स्वतः आवाज दिले नाही. आमची गुरुमाता आई, तर आईचं पण दर्शन घेतो. आई पाया पडतो. तर नवा भाऊ, काय समस्या आहे तुमची?
बस.
हा
उपवास होते, साडेबारा वाजले.
समस्या काही नाही, ते साऊंड उचल चमकच.
एक काम एक काम कर, शूटिंग बस झाली, मला साऊंड उचलायला मदत कर चल.
रोहित तू चल. हा नवा भाऊची अशी इच्छा आहे का साऊंड उचलायला हेल्प करावी.
मोठा आलास ना साऊंड.
तर मित्रांनो, साऊंड मी नाही उचलणार, ही स्वतः आमची दीदी उचलणार आहे. उचल, हे आपली माणसं आहे आणि तुमची गरज नाही.
नाही नाही नाही
ही बघ आमची माणसं, ही बघ. तुम्ही कोणची माणसं आहे?
नांदपची आपली माणसं
नाही, कोणची माणसं?
जित्तू व्हायची.
हा मग साऊंड उचला, साऊंड उचला. दादाची इज्जत ठेवा. तू पण उचलशील ना साऊंड?
यो श्यामचा बोऱ्या,
यो श्यामचा बोऱ्या, श्याम आणि राधाचा मुलगा.
श्यामचा बोऱ्या बाम, श्यामचा बोऱ्या बाम.
परी तू भारी तुझ्या घरी उचल तू.
तू अरे
मित्रांनो, आमचा नवादा खूप वैतागलेला आहे आणि त्याला बहुतेक जॉबवर जायची घाई झालेली दिसते.
साडेबारा वाजले, कसलं जॉब?
आता जॉबवरती नाही जाणार आमचा नवादा.
उपास सोडायचा, साडेबारा वाजले.
मग मस्त एकदम भारी जेवण बनवलं असेल ना.
भारी बनवले.
ओय ओय, नाही उचला जा, नाही उचलाचा जा, ओय नाही उचलाचा, चल नाही उचलीत जा, चल. बोलो बोलो भाई, गाना बोल रहे ना, एक गाना बोलो ना भाई. ए बोलो बोलो, गाना बोल रहे जी.
चिमणी माझी
उडू लागली, आगे बोलो ना भाई.
नजाची होती
त्यांनीच नेली.
आणि लावलेली माया आता वायाला गेली.
<laughs>
म्हणजे आम बाला बाय मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते.
मित्रांनो, या वहिनीनी आणि या वहिनीनी ना हा भाऊनी केल्यांचा लालच दिला ना, बोलवला ना, साऊंड उचला लावता ते रॉंग आहे, अतिशय चुकीचं आहे.
हमारे साथ अन्याय होता है, हमारे साथ अन्याय होता है.
हमारे साथ अन्याय हुआ, हमको साउंड उठाने के लिए का
गायडा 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 गायडा.
केली. तुम्ही काय बोलली? आंधी बोलते साऊंड उचला, नंतर केली.
त्यानेच हाणली, त्यानेच नेली, केली चोरून नेली.
ए हे बात रॉंग आहे भाई, तू तुम्ही लाया था ना केली, यांनीच आणलेली या भाऊनी ना, त्यांनीच चालवले ना, रॉंग आहे. ए बादशाह के गली में आकर आवाज नीचे रखो.
आवाज धावला पारतात घ्यायसाठी.
पार्सद घ्यासाठी फुकट्या <laughs> टायमावाले साऊंड उचल.